नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही. आमच्या सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. दर शुक्रवारप्रमाणे आजचा शुक्रवार सुद्धा खास आहे, कारण या भागात सुद्धा आपण लैंगिक समस्या, लैंगिक स्वास्थ्य आणि लैंगिक शिक्षण या सगळ्याविषयी महत्त्वपूर्ण चर्चा करणार आहोत. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे, कारण सेक्स किंवा लैंगिक संबंध हे निसर्ग निर्मित आहेत आणि या लैंगिक संबंधांचे किंवा सेक्सचे शारीरिक, भावनिक, सामाजिक आणि मानसिकदृष्ट्या फार महत्त्वाचे फायदे आहेत आणि ते समजून घेण्यासाठी आमचा खरं तर हा मंच आहे आणि डॉक्टर विजय दहिफळे यांचा हा उपक्रम आहे, विशेष उपक्रम आहे, जेणेकरून समाजात लैंगिक शिक्षण, लैंगिक स्वास्थ्य या सगळ्या संदर्भातलं महत्त्व, या सगळ्यांचं महत्त्व जे आहे ते प्रत्येकाच्या मनात रुजावं, प्रत्येकाला याची माहिती व्हावी, शास्त्रोक्त माहिती जाणून घ्यावी प्रत्येकाने, हाच आमचा यामागचा उद्देश आहे. आजच्या नवीन कोऱ्या भागाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्याआधी डॉक्टर विजय दहिफळे यांच्याबद्दल जाणून घेऊयात एका विशेष व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. मंडळी, जसजसं आपण वयाचा एक एक टप्पा पार करत जातो, वयाच्या 40च्या पुढे 50ला येतो, तस तसं एक एक नवीन समस्या, नवीन शारीरिकदृष्ट्या म्हणा किंवा मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या वेगवेगळ्या समस्या आपल्याला येत जातात आणि लैंगिक समस्या या वयाच्या या टप्प्यावरच येतात आणि याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी डॉक्टर विजय दहिफळे आपल्यासोबत आहेत. सगळ्यात आधी त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
मंडळी, बऱ्याचदा काय होतं ना की ज्यांचा विवाह होतो ते जोडपी जी असतात, नुकताच विवाह झालेला असतो, मात्र गरजेचं नाही आहे की जे उच्च शिक्षित आहेत की ज्यांना सगळं शिक्षण आहे, ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे, सुशिक्षित आहेत, सुसंस्कारित आहेत, त्यांच्यामध्ये लैंगिक शिक्षणाविषयी जागरूकता असेलच असं नाही. आणि त्यामुळेच बऱ्याचदा काय होतं ना, या नवीन नवीन जोडप्यांमध्ये लैंगिक शिक्षणाच्या अभावामुळे वाद होतात आणि ते वाद विकोपाला जाऊ शकतात आणि पर्यायाने प्रसंगी संसारसुद्धा मोडू शकतो. आणि अशीच एक चिंता घेऊन एक 55 वर्षीय गृहस्थ जे आहेत सरांच्या ठाण्याच्या क्लिनिकमध्ये आले होते. मात्र सोबत त्यांचा 30 वर्षाचा मुलगा होता, ज्याचं साधारणतः वर्षभरापूर्वी लग्न झालं होतं. हे दोघेही फार चिंतित होते, कारण असं होतं की या मुलाच्या पत्नीनं त्यांच्यावर आरोप केले होते की हा मुलगा जो आहे नपुंसक आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मुलाला लैंगिक समस्या आहे असे आरोप तिने केले होते. आणि याबद्दलच लग्न या दोघांचं ज्यांनी लावण्यात मध्यस्थी केली होती ना, त्या गृहस्थांवर सुद्धा या तरुणीने आरोप केले आणि खरं तर या सगळ्यांनाच कोर्टात खेचण्याची भाषा सुद्धा केली. आता खरं तर या तरुणाची पत्नी जी आहे ती PhDचा अभ्यासक्रम शिकत होती आणि त्या निमित्ताने लग्न झाल्यावर साधारणतः महिना दोन महिन्यातच ही तरुणी जी आहे आपल्या शिक्षणासाठी PhDसाठी पुढे निघून गेली, दुसऱ्या ठिकाणी राहायला तिने सुरुवात केली. मात्र जो काही लग्नानंतरचा महिना दोन महिन्याचा सहवास होता त्यात या तरुणीला जो आहे पतीचा लैंगिक संबंधांदरम्यान तिला फारसा चांगला अनुभव आला नाही आणि त्यामुळे ती निराश झाली. आणि त्यामुळेच आता आपला पती जो आहे नपुंसक आहे किंवा त्याला लैंगिक समस्या आहेत आणि आपल्याला फसवून हे लग्न लावलं गेलेलं आहे असा आरोप तिने केला आणि कोर्ट कचेरीची भाषा ती करू लागली, धमकी देऊ लागली आणि त्यामुळे हा तरुणसुद्धा चिंतित झाला होता, चिंतेत सापडला होता आणि म्हणूनच कमजोरीची समस्या त्याची सोडवावी म्हणून तो डॉक्टरांकडे आला होता आपल्या वडिलांसह. आता डॉक्टरांनी या सगळ्यांचं म्हणणं समजावून घेतलं, त्याच्या वडिलांचं, या मुलाचं, या तरुणाचं काय म्हणणं आहे ते सुद्धा समजून घेतलं आणि कमजोरीवर आणि शीघ्रपतनावर त्याला उपचार देऊ केले, ट्रीटमेंट दिली आणि समुपदेशन सगळ्यात महत्त्वाचं असतं या सगळ्या बाबतीत आणि ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांनी समुपदेशन केलं या दोघांचंही. आणि आता डॉक्टरांनी जे उपचार केले त्यानंतर हा तरुण जो आहे हळूहळू या उपचारांना प्रतिसाद देतो. डॉक्टर, काय सांगाल याबद्दल?
आता खरं म्हणजे लग्न, त्यामध्ये जे मध्यस्थी असणारी लोकं आणि पुढं घडणाऱ्या ह्या भानगडी, मग ह्या गोष्टी लक्षात घेऊन कुणी डेअरिंग करेल का असं कुणी जुळवाजुळवी करायचं? सांगूया आपण.
नाही, नक्कीच नाही.
<laughs> सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व दर्शकांचं या साम टीव्हीच्या लाईव्ह भागामध्ये, सुखी जीवनाच्या मंत्राच्या भागामध्ये अगदी मनापासून स्वागत, तुमचं अभिनंदन, कारण एवढ्या उशिरा देखील तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व होता, प्रश्न विचारता आणि हीच या कार्यक्रमाची खरी शोभा आहे, ज्यातनं तुमचं स्वतःचं लाईफ तुम्ही वृद्धिंगत करून घेता, सुखी करून घेता. आता या केसमध्ये पाहिलं, आता कोणाची चूक आहे हे बघा, लग्न झाल्यानंतर ताबडतोब शिक्षण घ्यायला जाणं, मग शिक्षण घ्यायला गेल्यानंतर वर्षातनं फक्त एक वर्ष तुम्ही भेटता, मग त्या एक वर्षामध्ये तुम्ही ॲनालिसिस करता की माझा समोरचा जो पार्टनर आहे तो नपुंसक आहे. मग विचार करा, अशा प्रेशरमध्ये समजा तुम्ही गोष्टी करायला गेले, समजा इन बिटवीन 10पैकी 5 वेळा एखादा परफॉर्मन्स करू नाही शकला तर त्याला नपुंसक म्हणावं का? किंवा ज्यांनी मध्यस्थी केली ही लग्न जुळवायला आणि ते सक्सेस झालं त्याला ग्रीटिंग द्यायला कोणी येणार नाही, पण अनसक्सेसफुल झालं त्याला किती अडचणी येऊ शकतात. तर सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टी याचा अभाव असल्यामुळं या गोष्टी आपल्या समाजामध्ये रुजवण्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे साम टीव्हीच्या मंचाद्वारे. बाकी स्नेहाजी, आपण या चर्चासत्रामध्ये पूर्ण हा विषय डिस्कस करणार आहोत. बाकी आणखी तुम्ही काही ॲडिशनल इन्फॉर्मेशन देऊ शकता.
डॉक्टर, चर्चासत्राचा उल्लेख तुम्ही केला, त्यावरनं मला आठवलं, उद्या ठाण्यात इंडियन मेडिकल असोसिएशन ठाणे तर्फे एक कॉन्फरन्स होते आणि त्यात ESWचा रोलबद्दल तुम्हाला बोलवलेलं आहे.
हो, बरोबर आहे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच
खरं तर डॉक्टरांना अशा अनेक देशविदेशातल्या कॉन्फरन्सेसमध्ये खरं तर डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर, त्याविषयी आम्हाला थोडंसं सांगा.
नक्कीच नक्कीच सांगूया. या ठिकाणी जसं आपण समाजासाठी आता इथून या मंचाद्वारे खरंच आपण धन्यवाद मानायला पाहिजे या मंचाला, कारण यामुळं प्रत्येक जो समोरचा व्यक्ती आहे त्याच्या जीवनामध्ये असणाऱ्या समस्या दूर होत आहेत. पण मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास पूर्ण महाराष्ट्रभर आहे, पूर्ण भारतभर आहे, तर याचं नॉलेज मिळण्यासाठी जर तुम्हाला काही तिचे एज्युकेशनल कोर्सेस करायचे असतील तर आपल्याला पारंगत करायला लागेल या सेक्सॉलॉजी आणि अँड्रॉलॉजीमधील डॉक्टर. त्यासाठी ठाण्यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशननी 64वी ही एक नॅशनल कॉन्फरन्स आहे IMAद्वारे घेतली जाणारी, आणि या कॉन्फरन्समध्ये role of ESWL in sexual dysfunction म्हणजे शॉक वेव्ह लिथोट्रिप्सी कशी मदत करते आणि हे आपल्या येणाऱ्या ज्या दादरच्या येऊ घातलेल्या सेंटरला एक सर्वात मोठी फॅसिलिटी म्हणून उपलब्ध राहणार आहे. आणखी आपण या चर्चासत्रामध्ये डिटेल माहिती घेऊया.
नक्कीच अशा सगळ्या चर्चासत्रांच्या माध्यमातून डॉक्टर ज्या वेगवेगळ्या लैंगिकता आणि सेक्सशी रिलेटेड टॉपिकबद्दल, विषयांबद्दल बोलतात, मात्र या व्यतिरिक्त तुम्हाला जर प्रत्यक्ष डॉक्टरांना भेटायचं असेल तर तुम्ही नक्की भेटू शकता आणि त्यासाठी त्यांचं कन्सल्टेशन सुद्धा तुम्ही घेऊ शकता. डॉक्टरांची जी महाराष्ट्रभरातली क्लिनिक आहेत, मग ठाणे, पुणे, कल्याण, तसंच दादर, नेरूळ इथं, तसंच संभाजीनगरमध्ये डॉक्टरांचं क्लिनिक आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. नवी मुंबईमध्ये खारघर इथे मेडिकल हॉस्पिटलमध्ये खूप मोठं हॉस्पिटल आहे ते, तिथे सुद्धा डॉक्टर असतात, तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. आणि या सगळ्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त स्क्रीनवर जे नंबर आहेत ते तुम्ही टिपून घ्यायचे त्या त्या सेंटर्सचे आणि तुम्हाला जे सेंटर सोयीचं आहे तिथे तुम्ही जायचं आहे, सरांची अपॉइंटमेंट घ्यायची आणि तुमच्या सगळ्या शंकांचं आणि समस्यांचं निराकरण करून घ्यायचं आहे, समाधान करून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला जर या क्षणाला काही प्रश्न डॉक्टरांना विचारायचा असेल तर तुम्ही थेट आमच्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरांना भेटू शकता. आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022 410 10 610. पुन्हा एकदा सांगते, 022 410 10 610 हा आमचा स्टुडिओ क्रमांक आहे. आणि यानंतर लगेच पहिल्या फोनकडे आपण येतोय.
काही हरकत नाही, चालेल चालेल, घेऊया.
पहिल्या प्रेक्षक आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत, संध्या उबाळेजी. संध्याजी नमस्कार, विचारा प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते.
नमस्ते जी, बोला.
पुरुषांना पी शॉर्ट थेरपीने लिंगाची साईज वाढवता येते का, याबद्दल सांगा सर जरा.
वा, थेरपी म्हणजे आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकामध्ये हा पूर्ण एक टॉपिकच आहे.
अच्छा, पेट शॉट थेरपीविषयी विचारायचं.
तर पी शॉट थेरपी आणि आकाराचा काही संबंध असतो का? अतिशय सुंदर प्रश्न आहे, उत्तर देऊया आपण. मित्रांनो, या ठिकाणी प्रत्येक व्यक्तीला आपल्या स्वतःच्या अवयवाची, आपल्या पर्सनॅलिटीची एक क्युरिओसिटी असते आणि तो भाग समोरच्या पार्टनरला आवडेल का, समोरचा पार्टनर सॅटिस्फाय होईल का, आणि आपण कुठंतरी अशा सोशल मीडियावर काही गोष्टी पाहिलेल्या असतात, त्यामुळं तुम्ही कम्पेअर करायला लागता. मग काही जणांना मायक्रोपेनिस म्हणजे जन्मताच काही कारणामुळं, हायपोगोनॅडोट्रॉपिक हायपोगोनॅडिझममुळं, टेस्टोस्टेरॉनची मात्रा कमी असल्यामुळं किंवा गर्भाशय डेव्हलपमेंट होतानाच त्या ठिकाणी टेस्टोस्टेरॉनचा सप्लाय न झाल्यामुळं छोट्या आकाराचं तुमचं अंग बनू शकतं. मग असं छोटं अंग जे की ताठरता आल्यानंतर देखील 2.5 इंचापेक्षा देखील जास्त नसतं. मग अशा केसमध्ये तो मुलगा डिप्रेशनमध्ये जातो, त्याला लग्नापासून बरेचदा तो दूर पळायला लागतो. मग अशा वेळेला पी शॉट थेरपी कशी कामाला येते, तर या ठिकाणी या पी शॉटमध्ये स्वतःच्याच प्लेटलेट ॲक्टिवेट करून ते इंजेक्ट केल्या जातात त्या लिंगामध्ये आणि केल्यानंतर व्हॅक्यूम थेरपी आणि पी शॉटने नक्कीच लांबी रुंदी जो पाहिजे तो आकार आहे तो देता येतो, पण सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट हेच त्याबद्दल डिसिजन घेऊ शकतात.
नक्कीच. आणखी एक फोन आहे पुण्यावरनं, नम्रताजी बोलतायत.
घेऊया.
नम्रताजी विचारा प्रश्न.
सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, मला विचारायचं आहे की ओ शॉट थेरपी काय असते आणि ओ शॉट थेरपीमुळे स्त्रियांमध्ये तृप्तीसाठी किंवा ऑर्गॅझमवर त्याचा काही परिणाम होतो का?
अच्छा, ओ शॉर्ट थेरपीविषयी प्रश्न.
बघा, म्हणजे पी शॉट पुरुषांबद्दल विचारलं, आता महिलांबद्दल, स्त्रियांबद्दल देखील असं काही असतं का सांगूया आपण. काही कारणामुळं आपल्याकडे समाजामध्ये काय होतं की जे काही तुम्हाला सेक्सबद्दल बोलायचं ते पुरुषांनी बोलायचं, मग स्त्रियांना त्यांना कसं वाटलं त्याबद्दल, त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे, त्या खुश आहेत का, त्या हॅपी आहेत का, हे विचारलं जात नाही. आता ह्याने छान प्रश्न विचारला की तृप्ती किंवा ऑर्गॅझम याचा आणि ओशॉटचा काही संबंध आहे का? बघा, नैसर्गिकरित्या स्त्रियांमध्ये प्रेग्नन्सी राहणं, डिलिव्हरी होणं, मेन्सेससारखे चेंजेस होणं हे साहजिक आहे. मग डिलिव्हरीनंतर त्या ठिकाणी एक ढिलेपणा येतो माझ्या अंगामध्ये. जी पॉईंट म्हणजे या ठिकाणी सर्वात जास्त नर्व्ज आणि वेसल्स असतात, तो पॉईंट डिस्प्लेस झालेला असतो. मग कुठल्या मेडिसिनने त्याला नॉर्मल करता येतं का? नाही. मग ओशॉट थेरपी म्हणजे काय, तर आपलंच ब्लड त्या ठिकाणी काढलं जातं, ते काढल्यानंतर त्यामध्ये प्रोसेसिंग केलं जातं फ्रीज आणि थ्रॉ टेक्निकनी आणि त्याच्या प्लेटलेट ॲक्टिवेट करून त्यामध्ये ग्रोथ फॅक्टर टाकून ते योनीच्या मुखभागाला इंजेक्शन दिलं जातं, इंजेक्ट केलं जातं. त्यामुळं त्या ठिकाणी नर्व्ज, वेसल्स या तयार होतात, त्या ठिकाणी ऑर्गॅझम म्हणजे तृप्ती मिळते. त्याचबरोबर त्या ठिकाणी ढिलेपणा जो आलेला आहे त्यामध्ये देखील तुम्हाला टाईटनेस आणता येतं. आणि अशा प्रकारे आपल्या पार्टनरला खुश ठेवण्यासाठी आणि स्वतःला देखील एन्जॉयमेंट करण्यासाठी ओशॉट थेरपी ही डे केअर थेरपी आहे. नक्कीच तज्ज्ञांना भेटून ती घेतल्यानंतर तुमचे पर्सनल लाईफ, लैंगिक आयुष्य हे नक्कीच सुदृढ होऊन जाईल.
नक्कीच. एक फोन येतोय आपल्याला, योगेशजी आहेत नाशिकवरून.
चला घेऊया.
योगेशजी विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार योगेशजी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांट केल्याने शीघ्रपतन थांबवता येते का, याविषयी माहिती पाहिजे होती.
वा, जे आपला टॉपिक हा पूर्णपणे आपल्या प्रेक्षकांच्या हातात असतो, दर्शकांच्या हातात असतो.
अच्छा. <laughs> हम्म. हम्म.
पेनाईल इम्प्लांटने लांबी वाढवता येते, हे फार मिसकन्सेप्शन आहे, सांगूया आपण.
हम्म. नक्कीच.
आता काही जणांना लांबी वाढवता येते का, काही जणांना शीघ्रपतन थांबवता येतं का? एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, मेन आपला सेक्स ऑर्गन, सेन्स ऑर्गन हा ब्रेन आहे. मग कुठलीही कमांड, कुठलंही तुम्हाला मला चांगलं वाटलं, मला हॅपी वाटलं, मला आनंद झाला, तो कुठं होतो? ब्रेनला होतो. समजा इम्प्लांट हे फक्त मेकॅनिकली ज्या व्यक्तीला कठोरता आणता येत नाही त्याला ते कठोरता आणून त्याला स्टँडिंग पोझिशनमध्ये राहण्यामध्ये मदत करतं. आता दुसरा भाग येतो की शीघ्रपतन. नुसतं स्टँडिंग राहिलं म्हणजे तासभर राहिलं म्हणजे ते तासभर क्रिया चालली का असं म्हणता येत नाही. शीघ्रपतन हा दुसरा कन्सेप्ट हा ब्रेनशी, हार्मोनशी रिलेटेड असतो. तर बऱ्याचदा इरेक्ट पेनिसमध्ये देखील त्याचा ड्युरेशन वाढला तरी शीघ्रपतन हे तुम्हाला 1-2 मिनिटाच्या आत होत असेल तर इम्प्लांट करून देखील तुम्हाला काही सेंट्रली ॲक्टिंग आहेत, काही लोकली ॲक्टिंग आहेत, सेक्सॉलॉजी, सिरोलॉजी, अँड्रॉलॉजीला भेटल्यानंतर ट्रीटमेंट दिल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्यातनं बाहेर येता येईल. म्हणजे हा मिसकन्सेप्शन डोक्यातनं काढा की माझं इम्प्लांट केलं म्हणजे मी तासन तास करू शकतो असं अजिबात नसतं. अधिक माहितीसाठी सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक तुम्ही पाहू शकता.
नक्कीच. पुढचा फोन आहे संदीप यांचा, वाशिमवरनं बोलतायत ते.
घेऊया.
संदीपजी विचारा.
हां, नमस्कार सर.
नमस्कार जी संदीप, बोला.
हां बोला.
सर, माझं वय 46 आहे.
ओके,
आणि हां हां, नमस्कार.
नमस्कार, आम्ही ऐकतोय,
हां बोला बोला बोला, प्रश्न विचारा.
हां हां, माझं वय 46 आहे.
बिंदास बोला तुम्ही, निसंकोच. हां, तुम्हाला का?
आणि माझ्या लिंगामध्ये ताठरता येत नाही.
ओके, बरं, मला एक महत्त्वाचं सांगा की तुमचं लग्न झालेलं आहे का?
हां.
लग्न झालेलं आहे?
काय?
लग्न झालेलं आहे का?
हो सर, हो.
बरं, मग काय तुमचं टायमिंग कमी आहे का, ताठरता येत नाही का, ड्युरेशन कमी आहे, काही डायबिटीज बीपी आहे का तुम्हाला?
नाही, काहीच नाही.
बरं, तरी किती टायमिंग आहे तुमचं आणि कधीपासून होतं असं कठोरता येत नाही?
बरेच म्हणजे 10 वर्षापासून होतं.
बरं, काही सवय आहे काही, काही स्मोकिंग किंवा काही अल्कोहोल किंवा बाकी असं टोबॅको काही?
नाही नाही.
बरं बरं, ठीक आहे, सांगूया तुम्हाला. हे उपप्रश्न मी का विचारले, म्हणजे महत्त्वाचं रिझन की त्याच्यात प्रकार असतात म्हणून सांगूया आपण.
46 म्हणजे बघा, अगोदरच्या काळामध्ये तुम्हाला कमजोरी वगैरे कधी 50च्या नंतर येत असेल असं वाटायचं, पण आता हे वय बदललेलं आहे. 22 वर्षापासनं ते तुमच्या वयाच्या 70-80 वर्षापर्यंत. का होत असेल असं? सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, वास्कोजेनिक, कार्पोरल आणि कंडिशन रिफ्लेक्स. प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे. प्रत्येक व्यक्तीला कुठल्या सेन्सेशनमुळं कठोरता येते काय हे प्रत्येकाला वेगळं असतं. पण जसं जसं वय वाढतं तसं टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी होतात. त्याचबरोबर त्या ठिकाणी काही कारणामुळं त्यांना काही हस्तमैथूनची सवय होती का किंवा इतर आपण सवय विचारल्या, त्या ठिकाणी बऱ्याचदा लिंगाचा ब्लड सप्लाय पुरवठा हा कमी होतो आणि तो कमी झाल्यामुळं कठोरता येत नाही. अशा केसमध्ये घाबरून अजिबात उपयोग नाही. याला रिझल्ट आहे, ट्रीटमेंट आहे आणि ह्याला अतिशय सुंदर चांगल्या पद्धतीने मला ट्रीट देखील करता येतं. मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट आहेत, पी शॉट थेरपी आहेत, गरज पडलं तर इम्प्लांट देखील असं तज्ज्ञांना भेटावं, नक्कीच काळजी करायची गरज नाही.
नक्कीच. आणखी एक आपल्याबरोबर आहेत नागपूरवरनं हर्षदाजी.
घेऊया या.
हर्षदाजी बोला.
सर, पार्टनरच्या कमजोरीसाठी जर पेनाईल इम्प्लांट केलेलं असेल तर त्यामुळे प्रेग्नन्सी होण्यावर काही परिणाम होतो?
ओके, म्हणजे ओके, प्रेग्नन्सी व्हायला अडचण येते का असं म्हणणं आहे तुमचं?
हो हो.
अच्छा, गुड. काय सुंदर प्रश्न आहेत. म्हणजे बघा, इम्प्लांट केलेलं आहे आणि मग तुम्हाला प्रेग्नन्सी होते नाही होते, हा म्हणजे बघा फक्त पुरुषाने ते करून यायचं आणि फिमेलनी मस्तपैकी बस जे होईल ते होईल असं करता येत नाही. तर प्रेग्नन्सी होते का न होते हा मोठा प्रश्न आहे, सांगूया आपण. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, या ठिकाणी ॲनाटॉमी माहीत पाहिजे. म्हणजे अवयवाची ॲनाटॉमी काय आहे. कार्पोरा कॅव्हर्नोजा आहे, वरच्या बाजूला 2 सिलेंडर असतात. कॉर्पस स्पॉन्जिओझम हे खालच्या बाजूला असतं. कॉर्पस स्पॉन्जिओझममधून त्या ठिकाणी वीर्यवाहिनी, मूत्रवाहिनी जात असते आणि कार्पोरा ज्या वर असतात, इम्प्लांट हे वरील भागामध्ये दोन्ही साईडला टाकलेलं असतं. त्यामुळं खालचा भाग जो आहे मूत्रवाहिनीचा, वीर्यवाहिनीचा, त्याला कुठलाही धक्का लागत नसतो. उलट ज्यांना काही कारणामुळं समागम न झाल्यामुळं मूल होत नसेल अशांना इम्प्लांट टाकल्यानंतर अशी कितीतरी उदाहरणं आहेत की इम्प्लांटमुळं समागम प्रॉपरली होऊन, इजॅक्युलेशन किंवा वीर्यस्खलन प्रॉपरली होऊन उलट प्रेग्नन्सी होण्यास मदत होत असते. तर नक्कीच हा तुम्ही अतिशय सुंदर प्रश्न विचारलेला आहे. तर इम्प्लांटमुळे उलट तुमचं लैंगिक आयुष्य त्याचबरोबर संतती होण्यास कुठल्याही प्रकारची अडचण येत नसते.
डॉक्टर, हायपर ॲसिडिटीची समस्या आणि सेक्शुअल ट्रीटमेंट, सेक्स प्रॉब्लेमवर जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर हायपर ॲसिडिटी ज्यांना असेल त्यांना काही काळजी घ्यावी लागते का?
हां, बरोबर. हां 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 हां. आणि अतिशय सुंदर प्रश्न. आपल्याला वाटतं साधे ॲसिडिटी आहे, पण त्याचा नक्कीच कसा परिणाम होतो सांगूया आपण. आपण बऱ्याचदा पाहतो की कपल हनीमूनला गेलेला आहे आणि कपल गेल्यानंतर काय होतं त्या ठिकाणी की ब्रेकफास्ट असा हेवी करतात पार्टनर की त्यामध्ये लंच आणि डिनर पण येऊन जातं.
मग अशा वेळेला काय होतं, हायपर ॲसिडिटी तुमच्या त्या पूर्ण हनीमूनची मजा निघून जाते. तुम्हाला गॅसेस होत असतील, ढेकर येत असेल, ॲसिडिटी होत असेल, तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही, तुमचा परफॉर्मन्स पूर्ण डाऊन होतो. आणि जी ट्रीटमेंट आपण ओरल मेडिकेशन देतो त्यामुळे देखील बऱ्याचदा ॲसिडिटी होऊ शकते. म्हणून अशांना काही अँटॅसिड देऊन काही जेवण केल्यानंतर त्या ट्रीटमेंट घेणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. म्हणून तज्ज्ञांचा सल्ला घेणं, त्यांना दाखवणं, आपलं डाएट संतुलित ठेवणं, बॅलन्स ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण gastric formation, acid formation, acidity होणं, बर्निंग जे आहे यामुळे देखील तुम्हाला कमजोरी येऊ शकते. म्हणून ट्रीटमेंट घेऊन तुम्ही नक्कीच यातनं बाहेर येणं आवश्यक असतं.
नक्कीच. आता वेळ झाली आपला या आठवड्याचं कोण विनर आहेत ते सांगण्याची.
अच्छा, नक्कीच सांगूया. विनय सरोदे आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेचे विजेते, आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, त्यांनी गिफ्ट घेतलं आणि आपल्या मित्रांसाठी देखील घेऊन गेले. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि अशाच प्रकारे सहभागी व्हायचं असेल तर चिठ्ठी काढायला बघूया.
चिठ्ठी काढायला लागेल. बघू.
चला आता पाहूया आपण कुठे गेलो, कोण विजेते आहेत. वा, चाळीसगाव दिनेश लांडे. दिनेश लांडे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. त्यांनी कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं तर तुम्हाला कमजोरीसोबत जर फायमोसिस असेल तर अशा केसमध्ये तुम्हाला ट्रीटमेंट घेता येते का? कमजोरीची नक्कीच घेता येते, पण फायमोसिस असलेल्या केसमध्ये त्याला ट्रीट करणं, त्या ठिकाणी जे क्रॅक्स असतात त्याला दुरुस्त करणं किंवा बऱ्याचदा गरज पडल्यास त्याला सर्कमसिजन देखील करायची गरज पडू शकते. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारायला लागेल.
तर कमजोरीसोबत आपण आत्ता डिस्कस केलेलं आहे, जर आपल्याला असणाऱ्या कमजोरीसोबत जर तुम्हाला समजा फायमोसिस जसा त्रास होता त्यामुळं काही ट्रीटमेंट घेता येते का? आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने पुढच्या वेळेला तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत उत्तर द्यायचे आहे. डायरेक्ट मेल करा किंवा डायरेक्ट फोन लावा किंवा आम्हाला डायरेक्टली तुम्ही सांगू देखील शकता. या ठिकाणी चित्रफितीमध्ये काही महत्त्वाचे इव्हेंट पाहताय तुम्ही की ठाण्यामध्ये उद्या दुपारी role of ESWL in sexual dysfunction या विषयावर एक चर्चासत्र होणार आहे. त्या ठिकाणी स्पेशली महाराष्ट्रातील सर्व डॉक्टर्स उपलब्ध राहणार आहेत आणि या चर्चासत्रामध्ये दुपारच्या वेळामध्ये सर्वांनी ऑनलाईन देखील भाग घेऊन त्यामध्ये ते इन्व्हॉल्वमेंट करू शकतात. त्याचबरोबर आमच्या आठवड्यात झालेली पूर्ण मागच्या इथली इव्हेंट सांगतो. आमची कँगन टीम म्हणजे जे ॲसिडिक वॉटर आहे त्यामुळे कसा बॉडीला परिणाम होतो आणि ते टाळण्यासाठी अल्कलाईन वॉटर कसं कामाला येतं, तर त्या वॉटरची आमची पूर्ण असणारी टीम आहे. त्या ठिकाणी दीपक बोडके आहेत, अशोकजी आहेत, त्याचबरोबर त्या ठिकाणी आमच्या पूर्ण सुधाजी आहेत आणि त्यांची टीम आलेली, या सर्वांचं देखील आम्ही अभिनंदन केलं. आणि या आठवड्यामध्ये अशा पद्धतीने सर्वांना सुखी जीवनाच्या मंत्राची पुस्तकं देऊन त्यांना काही गिफ्ट्स देऊन अतिशय चांगल्या प्रकारे दिवाळी साजरी करण्यात आली. आणि परत एकदा सर्वांना या चर्चामध्ये खुल्या सत्रामध्ये उद्या फेसबुकवर लाईव्हवर देखील कसं लिथोट्रिप्सी यामध्ये काम करतं, यात भाग घ्यायचा आहे. आणि स्नेहाजी, बाकी तुम्ही सांगू शकता.
नक्कीच, कारण या चर्चासत्रांमध्ये आपल्याला अतिशय वैज्ञानिक माहिती मिळते. डॉक्टर नेहमी असं सगळ्या चर्चासत्रांना जात असतात आणि त्यांना नेहमी निमंत्रित केलं जातं अशाच सेक्सशी संबंधित, लैंगिक समस्यांशी संबंधित, सेक्शुअल डिस्फंक्शनशी संबंधित वेगवेगळ्या विषयांवर बोलण्यासाठी. अतिशय सुंदर आणि रोचक माहिती असते डॉक्टरांची. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आता वेळ झाली दर्शकांचा सुद्धा निरोप घ्यायची, त्यामुळे आता इथेच थांबतोय.
हरकत नाही.
नमस्कार.
नमस्ते.
हाँ विकी, तुम्हारे लिए एक रोल है. हीरो.